नमस्कार मित्रांनो, जनरल नॉलेजच्या एपिसोड 7मध्ये प्रश्न आहे की भारतातील पहिली विमान कंपनी कोणती? पहिलं विमान कोणी चालवलं, कुठून कुठं चालवलं, याची माहिती खूप रंजक आहे आणि बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये हे विचारली जाते UPSC, MPSCच्या आणि सर्वसामान्य माणसाला सुद्धा याचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. तर 19 ऑक्टोबर 1932 मध्ये JRD Tata यांनी टाटा एअरलाइन्स कंपनीची स्थापना केली. वैमानिक स्वतः JRD Tata होते, त्यांच्यावर त्यांचे मित्र नेव्हिल व्हिन्सेंट हे होते. कराची ते मुंबई हा पहिला प्रवास टाटा एअरलाइन्सने म्हणजे JRD टाटाने विमान चालवत ते आणलं आणि विमान आपल्या भारतातल्या विमान कंपनीला विमान प्रवासाला सुरुवात झालेली. टाटा एअरलाइन्सचे नंतर त्यांनी एअर इंडिया ही कंपनीमध्ये नामकरण झालं. 8 जून 1948 रोजी पहिलं आंतरराष्ट्रीय विमान सेवा सुरू केली. तोपर्यंत काय होतं, 1932 ते 1948 फक्त भारतातल्या भारतात टाटा एअरलाइन्सची सर्व्हिस चालू होती. आता पहिलं जे आंतरराष्ट्रीय विमान झालं तर त्याचं तिकीट होतं 1720 रुपये. आता त्या काळचे 1720 म्हणजे आजचे 17 लाख धरा. विमानाचे नाव होतं मालाबार प्रिन्सेस आणि 8 जूनला 1948ला निघालेलं विमान दोन ठिकाणी मुक्काम म्हणजे थांबून 10 जून 1948ला सकाळी लंडनमध्ये पोहोचलं आणि त्या विमानात एकूण 35 प्रवासी होते. ते सगळे राजे महाराजे असेच होते. ही आपल्या भारतातल्या विमान कंपनीची मनोरंजक माहिती तुम्हाला दिलेली आहे. टाटा एअरलाइन्स ही पहिली विमान वाहतूक कंपनी भारतामध्ये स्थापन झाली.